पहा, कॅनचे वापर आपण कुठं कुठे करू शकतो? तर कॅन म्हणजे शकतो, can be म्हणजे असू शकतो, can have bin म्हणजे असू शकलो असतो, can be करत असू शकतो, कॅन बीचा अर्थ केल्या जाऊ शकतो, can have जवळ असू शकते, can have had जवळ असू शकले असते, can have केलेले असू शकते, can have bin करत आलेला असू शकतो, can have to करावे लागू शकते आणि can have had to करावे लागू शकले असते. तर एवढे कॅनचे उपयोग. मग आता हे कॅनचे उपयोग एवढे तर मग लक्षात कसे ठेवायचे? चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करू आणि तेच जाणून घेऊयात. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॅनचे सर्व वापर बघणार आहोत आणि ते लक्षात कसे ठेवायचे ते सुद्धा आपण बघणार आहोत. पहा, कोणतेही जरी वाक्य असेल तर त्याचे दोन प्रकार करता येतात आपल्याला. एक म्हणजे काम किंवा क्रिया असणारे वाक्य, एका कामामध्ये काम किंवा क्रिया असते, आणि दुसरं जे वाक्य असते त्याच्यामध्ये काम किंवा क्रिया नसते, काम किंवा क्रिया नसते. ठीक आहे, तर या दोन पद्धतीच्या वाक्यामध्ये जगातले कोणतेही वाक्य आपण म्हणजे वाटू शकतो. एक तर ते काम किंवा क्रिया असणारे वाक्य असेल किंवा काम किंवा क्रिया नसणारे वाक्य असेल. तर काम किंवा क्रिया नसणारे जे वाक्य असते ते कोणत्या याच्यामध्ये बसते? आपलं टेन्स मध्ये बसते. ठीक आहे, टेन्स टेन्सच्या सूत्रामध्ये बसत असते आणि हे जे आहे ते टेन्सच्या सूत्रामध्ये बसत नाही, म्हणजे पॅसिव्ह सारखी थोडीशी रचना आहे. तर याच्यामध्ये अगोदर काय करू आपण की काम किंवा क्रिया असणारे वाक्य याच्या याच्यामध्ये बघू आणि नंतर काम किंवा क्रिया नसणारे वाक्य हे कोणते असतील ते ते बघू आणि आपल्याला कॅनचा उपयोग तर बघायचा आहे. मग आता एवढे हे जर लक्षात ठेवायचे असतील तर याचा आपल्याला वर्गीकरण करणं आवश्यक आहे किंवा याच्यात कोणते बसतात आणि त्याच्यात कोणते बसतात. ठीक आहे, आणि ते मग तुमच्या लक्षात राहायला अगदी सोपं जाईल. चला पहा, पहिला जो आहे कॅन म्हणजे शकतो तो याच्यात येईल. तर हे कसं आपल्याला वापरायचं आहे, याचं सूत्र कसं करायचं आपल्याला की सब्जेक्ट प्लस can आणि plus V one plus object, हे काय राहील याचं सूत्र राहील. ठीक आहे, आणि याचा अर्थ काय निघेल की शकतो. उदाहरणार्थ काय की तो कविता लिहू शकतो, तो कविता लिहू शकतो. ठीक आहे, कविता लिहू शकतो. आता शकतो जर आलं तर म्हणजे कोणत्या याच्यामध्ये असेल इथं कॅन. आता इथं काय करणार आपण यस, यस म्हणजे काय तो, तोच काय राहील ही. त्याच्यानंतर लिहू शकतो, तर आता आपल्याला काय करायचं कॅन करायचे, कॅन आणि त्यानंतर पहिलं रूप लिहिण्याला राईट आणि त्याच्यानंतर ऑब्जेक्ट अ पोएम. ठीक आहे, पहा तो कविता लिहू शकतो याचं काय झालं आपल्याला he can write a poem. अशाच पद्धतीने आपण वाक्य बरेच काही करू शकतो. आपण जर या क्रियापदाच्या जागी जर समजा क्रियापद आपण बदलले आणि राईटच्या जागी जर आपण इट लिहिलं आणि आपण काय करणार इथे जर कर्ता बदलला समजा आहे कर्ते आपण बदलू शकतो, इथे बदलू शकतो आणि इथे बदलू शकतो. ठीक आहे, आणि मग या याच्यानुसार कर्म येईल. तर पहा इथं मग काय येणार I can eat a mango.
ठीक आहे. इ- इथं जर आपण जर याचा याचा अर्थ काय होईल की मी आंबा खाऊ शकतो. त्याच्यानंतर दुसरं जर क्रियापद घेतलं तर समजा असं रन, तर समजा आता इथं जर घेतलं आपण शी, तर she can run fast, म्हणजे ती जोरात पळू शकते. तर या पद्धतीनं कॅनचा हा वापर आपल्याला करता येतो. आणि हे जे आहे ते आपल्या सिंपल टेन्स मध्ये जसं व्ही वन असते त्या पद्धतीने आपल्याला इथं व्ही वन आपल्याला घ्यायचा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा, इथे एक दुसरे एक वाक्य चार नंबरला आहे की can be. आता can be चा वापर कसा होईल? Can be याचं सूत्र कसं करणार आपण? S plus can be plus, आता इथं can be जे आहे ते काळानुसार करायचं आपल्याला, तर टू बीचं क्रियापद घेतल्यानंतर बी ला काय करणार आपण? I N G ला. त्याच्यानंतर काय करणार आपण? ऑब्जेक्ट घेणार. म्हणजे या पद्धतीने ही रचना असेल. ठीक आहे. पहा आता कसं होईल मग? आता करत असू शकतो म्हणजे एखादी क्रिया चालू आहे हे आपल्याला दाखवायचं आहे. उदाहरणार्थ तो कविता लिहू शकतो आहे, तर आपण काय म्हणणार इथं की तो कविता लिहित असू शकतो, लिहित असू शकतो, तो कविता लिहित असू शकतो. मग आता पहा, इथं क्रिया सुरू आहे, तो कविता लिहित असू शकतो म्हणजे लिहिण्याची क्रिया आणखी सुरू आहे, तर आपल्याला कंटिन्युअस टेन्स प्रमाणे हे वाक्य आपल्याला करता येणार. मग आपण इथं काय करणार? ही, त्याच्यानंतर can be, he can be, त्यानंतर बी ला I N G लावायचे, लिहिण्याला राईट, तर रायटिंग, रायटिंग अ पोएम, अशा पद्धतीने होईल, आहे का नाही? आता आपल्याला म्हणायचं असेल की मी आंबा खात असू शकतो, तर मग काय म्हणणार आपण? मी आंबा खात असू शकतो, मी आंबा खात असू शकतो. असं जर असलं तर याचा आपल्याला काय करता येईल की आता बघा, क्रिया सुरू आहे म्हणून काय करणार? I can be eating a mango होणार वाक्य बा. याला जर आपल्याला पॅसिव्हला जर करायचं असेल तर a poem can be written, a poem can be written, a poem can be written म्हणजे काय की कविता लिहिल्या जाऊ शकते. कोणते काम केल्या जाऊ शकते जर म्हणत असेल तर आपण या पद्धतीने करू शकतो. A mango can be eaten म्हणजे आंबा खाल्ला जाऊ शकतो. त्याच्यानंतर इथं जर समजा कर्म नसल्यामुळे हे करता येणार नाही आपल्याला. ठीक आहे. तर या पद्धतीने आपल्याला म्हणजे बघा, कॅन असेल तर शकतो जर असेल तर साध्या काळाप्रमाणे वापरायचे. Can be आपल्याला जर कंटिन्युअस टेन्स प्रमाणे जर वापरायचं असेल तर एखादी क्रिया चालू आहे असं जर दाखवायचं म्हणजे लिहित असू शकतो, लिहिण्याची क्रिया चालू आहे आणि शकतो तर आलं पाहिजे, कारण कॅनचा अर्थच शकतो असा होतो. ठीक आहे. मग तो लिहित असू शकतो तर ही He can be writing a poem आणि पोयम लिहिल्या जात जाऊ शकते. पोयम लिहिल्या जाऊ शकते असं जर म्हणायचं असेल, a poem can be written. फक्त इथं क्रियापदाचं तिसरे रूप येते. पॅसिव्ह व्हॉइस मध्ये क्रियापदाचं तिसरे रूप येत असते. तर बघा, आपण दोन काळ बघितलेले आहेत आणि याचा आपण पॅसिव्ह मध्ये सुद्धा बघितलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता परफेक्ट टेन्सचा वापर कसा करतात कॅनचा can घेऊन ते आपल्याला इथे बघायचं. आता परफेक्ट टेन्स म्हणजे की काय असते? इथं सब्जेक्ट असते, त्यानंतर आता इथे have to हॅवचं क्रियापद असते. आपण कॅनला टू हॅवचं क्रियापद लावलं आहे का नाही? आणि इथं काय असते? व्ही थ्री असते आणि मग असते ऑब्जेक्ट. ठीक आहे. म्हणजे पहा, आता हे आपण याची रचना बघायला can हॅवचं. आता हे आपण पाय सिम्पल टेन्स पाहिला, त्यानंतर कंटिन्युअस बी टेन्स पाहिला आणि आता परफेक्ट टेन्स पाहू. याचा अर्थ काय होणार आहे? केलेले असू शकते. म्हणजे काय की समजा आपल्याला जर म्हणायचं असेल की त्याने कविता त्याने कविता लिहिलेली असू शकते, त्याने कविता लिहिलेली असू शकते, लिहिलेली असू शकते असं जर म्हणायचं असेल आपल्याला, लिहिलेली असू शकते म्हणजे काम आता पूर्ण झालेलं आहे, तर आपल्याला काय करावं लागेल? सब्जेक्ट घ्यावा लागेल ही. ठीक आहे. त्यानंतर can have, can have, त्यानंतर लिहिण्याचं तिसरं रूप म्हणजे written a poem. He can have he can have written a poem म्हणजे काय की त्याने कविता लिहिलेली असू शकते, आहे का नाही? दुसरं काय, समजा की तिने आंबा खाल्लेला असू शक- शकतो. तिने आंबा खाल्लेला असू शकतो असं जर आपल्याला सांगायचं असेल, आता इथे क्रिया पूर्ण आहे म्हणून आपल्याला काय करावं लागेल? इथं आता तिने तर शी, त्यानंतर टू हॅवचं can have, can have, V three आता काय खाल्लेला इटन आणि काय खाल्लेला असू शकतो आंबा तर अ मँगो. या पद्धतीने आपल्याला हे वाक्य करता येईल. ठीक आहे. पहा, त्याच्यानंतर परफेक्ट कंटिन्युअस. परफेक्ट कंटिन्युअसची रचना जर पाहायची असेल तर हे आपल्याला बघावं लागेल. आता परफेक्ट कंटिन्युअस मध्ये काय असते? एस असते, त्यानंतर टू हॅवचं असते म्हणजे can have आपल्याला द्यावं लागेल. एक शब्द लिहावा लागते आपल्याला बीन आणि त्याच्यानंतर काय करावं लागते आपल्याला? व्ही ला I N G लावावं लागते म्हणजे क्रियापदाचं चौथं रूप आणि त्यानंतर कर्म घ्यावं लागते. मग या याच्यानुसार अर्थ काय निघतो की करत आलेला असू शकतो. एखादे काम म्हणजे काही केलेलं असते आणि काही करण्याचं बाकी असते, आहे का नाही? आणि मग याचा अर्थ काय? करत आलेला असू शकतो. तर आपल्याला त्याने तो कविता लिहित आलेला असू शकतो असं जर म्हणायचं असेल म्हणजे काय की तो कविता लिहित आलेला असू शकतो. तो कविता लिहित आलेला असू शकतो. असं जर म्हणायचं असेल आपल्याला तर आपल्याला या पद्धतीनं वाक्य करावं लागणार आहे. इथं तोच काय करणार आपण? ही. त्यानंतर टू हॅवचं घेणार आपण can have, can have एक शब्द आपला बीन आणि क्रियापदाचं चौथं रूप म्हणजे रायटिंग अ पोएम. तो कविता लिहित आलेला असू शकतो. तो आंबा खात आलेला असू शकतो असं जर म्हणायचं असेल तर, किंवा ती आंबा खात आलेला असू शकते, तर she can have been eaten eating sorry eating a mango. ती आंबा खात आलेला असू शकते. तर या पद्धतीनं आपल्याला जे आहे तर जे काही काम असणारे वाक्य आहे ते चार पद्धतीने बघता येतात. तर पहिलं जे म्हणलेलं आहे आपण कॅन, तर याचा अर्थ फक्त शकतो होतो. हा, त्यानंतर दुसरं वाक्य आपण पाहिलं can be, तर can be आपल्याला इकडून कर्ता आणि तिकडून क्रियापदाचं चौथं रूप लावावं लागेल, म्हणजे can be करत असू शकतो. त्याच्यानंतर आपण पाहिलं परफेक्ट टेन्स मध्ये, तर परफेक्ट टेन्स can have जर असेल तर केलेले असू शकते असं आहे. आणि परफेक्ट कंटिन्युअस जर बघायचं असेल तर can have bin असेल तर करत आलेला असू शकतो. या पद्धतीने आपल्याला चारही सूत्र जर आपण बघितले तर या सूत्रानुसार आपल्याला सिंपल, कंटिन्युअस, परफेक्ट आणि परफेक्ट कंटिन्युअस या पद्धतीने हे वाक्य आपल्याला करता येईल. त्यामध्ये क्रिया किंवा काम नसणारं वाक्य जे आहे तर याच्यामध्ये पहिला वापर आपण बघणार आहोत can be. तर can be चा अर्थ काय होणार आहे? Can be चा अर्थ होणार आहे असू शकतो. मग आता काय असू शकतो तर याच्यात कोण, कुठे, कसा या प्रश्नाचे जे काही उत्तर असते ते कोण असू शकतो, तो कुठे असू शकतो, तो कसा असू शकतो. तर या पद्धतीने आपल्याला काय आहे की हे आपल्याला लिहिता येईल. मग अगोदर आपल्याला कर्ता लिहावं लागणार आहे की समजा आता he can be, आता कोण असू शकतो? टीचर असू शकतो, अ टीचर. या टीचरच्या जागी आपल्याला डॉक्टर आहे का नाही, स्टुडंट, असे आपल्याला काही प्रोफेशनली शब्द घेता येतात. He can be teacher, he can be doctor, he can be student. इथे जर कर्ता बदलला आपण सी जर घेतला तर she can be doctor, she can be a student, she can be a teacher. अशा पद्धतीने आपल्याला कोण आहे याचं उत्तर या can be आपल्याला समजू शकते. आणि याचा अर्थ काय की तो शिक्षक असू शकतो किंवा तो डॉक्टर असू शकतो, तो स्टुडंट असू शकतो. इथं आपल्याला शब्द बदलून घेता येते. ठीक आहे. त्यानंतर दुसरं जर वाक्य कोठे असू शकतो तर ही शी can be, इथं कर्ता बदलू आपण, she can be at home. ठीक आहे. त्यानंतर दुसरं काय करता येईल की they can be, they can be, they can be at किंवा in the, they can be in the office.
They can be in the office. अशा पद्धतीने आपल्याला हे वाक्य करता येतं. ठीक आहे. कोठे असू, कसा असू शकतो? तर ब्रिलियंट असू शकतो, गुड पर्सन असू शकतो, आहे का नाही? म्हणजे काय की he can be brilliant, he can be brilliant. ठीक आहे. त्यानंतर he she can be a good person. म्हणजे या पद्धतीने आपल्याला तो कसा असू शकतो, कुठे असू शकतो, कोण असू शकतो, याच्यासाठी आपल्याला कॅन बीचा वापर करता येतो. त्याच्यानंतर दुसरा वापर आहे can have bin. आता इथं जर have bin जर आलेला असेल तर याचाच आपल्याला पास्ट टेन्स करायचा आहे. ठीक आहे. म्हणजे can be जर आला असेल तर फक्त असू शकतो आणि can have bin जर असेल, can have bin असं जर असेल तर असू शकला असता. म्हणजे आता इथे he can be a teacher असा आहे आणि आपल्याला जर म्हणायचं असेल की तो शिक्षक असू शकला असता तर आपल्याला काय म्हणावं लागेल की he can have he can have been a teacher. ठीक आहे. तर आपल्याला म्हणायचं असेल की ती घरी असू शकली असती तर आपल्याला काय म्हणावं लागेल की she can have she can have been at home. अशा पद्धतीनं म्हणजे can be जर म्हणलं तर फक्त असू शकतो आणि can have bin जर आपण वापरलं तर असू शकला असता. या पद्धतीनं हे दोन वापर आपल्याला can have आणि can have had याचा वापर बघायचा आहे. कॅन हॅवचा वापर जवळ असू शकते आणि can have आणि त्याच्यानंतर पुन्हा जर हॅड लागलेला असेल तर जवळ असू शकले असते. मग पहा आता इथं काय की त्यांच्याजवळ कार असू शकते, तिच्याजवळ पेन असू शकते. फक्त जवळ असू शकते जर म्हणायचं असेल तर कॅन हॅवचा वापर करायचा आहे आणि जवळ असू शकले असते म्हणायचं तर कॅन हॅवच्या नंतर एक हॅड शब्द लावायचा. ठीक आहे. मग आता इथं कसं करता येईल? त्याच्याजवळ कार असू शकते, त्याच्याजवळ म्हणल्यानंतर ही आणि जवळ असू शकते तर can have can have a car म्हणजे त्याच्याजवळ कार असू शकते. आता तिच्याजवळ पेन असू शकते हे जर वाक्य करायचं असेल तर तिच्याजवळ म्हणलं म्हणून शी आणि जवळ असू शकते can have can have a pen. मग त्यांच्याजवळ पुस्तक असू शकते, they can have a book. बरोबर आहे की नाही? तर या पद्धतीने हे आपले वाक्य होऊ शकतात. त्यानंतर आता असू शकली असती, ते त्याच्याजवळ कार असू शकली असती तर आपलं त्याच्याजवळ म्हणल्यानंतर आपल्याला काय करावं लागणार आहे? इथं कर्ता ही घ्यावं लागणार. आणि का शकली असती, असू शकली असती म्हणल्यानंतर कॅन हॅवच्या नंतर हॅड म्हणजे can have Can have had a car. ठीक आहे. त्यानंतर तिच्याजवळ पेन असू शकले असते. She can have she can have had a pen. लक्षात, या पद्धतीने याचे हे वापर केले जातात. ठीक आहे. हे याचा भूतकाळ आहे. मग आता can have to म्हणलं तर त्याचा अर्थ काय व्हायला आपल्याला? Can have to तर करावे लागू शकते आणि can have had to म्हणलं की करावे लागू शकले असते. मग आता इथे जर वाक्य लिहिले समजा, त्याला त्याला कविता लिहावी लागू शकते, लिहावी लागू शकते. ठीक आहे. दुसरं एक वाक्य समजा पाहू आपण की तिला आंबा खावा लागू शकतो. मग आता पहा, काहीतरी तिला करावं लाग लागू शकते तिला, आहे का नाही? आंबा खावा लागू शकतो किंवा लिहावा लागू शकते किंवा एखाद्या ठिकाणी जावं लागू शकते, आहे का नाही? असं काहीतरी एखादं काम करावं लागू शकत असेल तर इथं can have टूचा वापर करायचा. आता काय, त्याला म्हणल्यानंतर ही नंतर करावे लागू शकते तर can have to, can have to. आणि काय करावं लागू शकते तर कविता लिहावी लागू शकते. तर लिहिण्याला काय करावं लागेल? Write a poem. He can have to write a poem म्हणजे त्याला कविता लिहावी लागू शकते. तिला आंबा खावा लागू शकतो, तिलाच she can have can have to, खाण्याला शब्द ईट आणि आंब्याला शब्द अ मँगो. या पद्धतीने ही वाक्य आपल्याला करता येते. आणि इथं जर याचा अर्थ जर आता आपल्याला त्याचाच भूतकाळात करावं की करावं लाग करावं करावे लागू शकले असते, म्हणजे त्याला कविता लिहावी लागू शकली असती, तर मग आपल्याला काय करावं लागणार आहे इथं की त्याला म्हणल्यानंतर he can have आणि आता हॅड जोडायचं, had to write a poem म्हणजे काय की त्याला कविता लिहावी लागू शकली असती. तिला आंबा खावा लागू शकला असता असं जर करायचं असलं तर याचं काय करणार आपण? She can have had to eat a mango. ठीक आहे. तिला आंबा खावा लागू शकला असता. तर या पद्धतीनं जे आहे तर आपल्याला ह्या कॅनचा उपयोग समजून घेता येईल. जर व्हिडिओ समजला नसेल तर एकदा आणखीन बघा आणि या कॅनच्या उपयोगचे दोन भाग करा, एक तर काळात बसणारे वाक्य आणि एक क्रिया नसणारे वाक्य. क्रिया नसणाऱ्या वाक्यामध्ये असू शकतो आणि याचा भूतकाळ, त्यानंतर जवळ असू शकते त्याचा भूतकाळ आणि करावे लागू शकते त्याचा भूतकाळ. या तीन प्रकारचेच वाक्य आहेत, ते चार प्रकारचे काळ आणि हे तीन प्रकारचे वाक्य. या पद्धतीने जर आपण लक्षात ठेवण्याचा प्रयत्न केला तर कॅनचा उपयोग कसा करायचा हे तुमच्या लक्षातून जाणारच नाही याची गॅरंटी आहे. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.